तुम्हाला पण अशी खिचडी बनवायची असेल तर व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू राहा आणि बघा, सुटसुटीत आणि एकदम छान टेस्टी खिचडी बनवले. तुम्ही पण पूर्ण व्हिडिओ रेसिपी बघा लास्टपर्यंत. नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर आता श्रावण मंडळी संपणार आहे आणि आजचा आहे शनिवार, लास्ट शनिवार श्रावण महिन्यातला आणि दोन दिवसात आपली पिठोरी आहे सोमवारी. तर आजचा ब्लॉग आहे आपला साबुदाणा खिचडी. आज उपवास आहे म्हणून आज मी साबुदाणा खिचडी केली माझ्यासाठी आणि मी कशी बनवते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओ आणि बघा मी कशी साबुदाण्याची खिचडी बनवते. तर चला त्याच्यासाठी काय काय घेतले तुम्हाला दाखवते. झटपट आपण अशी बनवूया साबुदाणा खिचडी. चला तर मंडळी बघा, साबुदाणा आहे ना मी सकाळी उठले तेव्हा भिजत टाकलेले पाण्यात आणि हे बघा मस्त झालेत आपले साबुदाणे. जवळजवळ चार तास झाले साबुदाण्याला. आणि इथं आपण कापले कोथिंबीर, नाही सॉरी सॉरी कढीपत्ता, मिरची बघा कशी कापली थोडीशी आणि दुसरी अशी बारीक कापले. शेंगदाणे आपल्याला सालं नाही काढायची, शेंगदाणे आपल्याला डायरेक्ट घ्यायचे आहेत. आणि इथे घेतले एक बटाटा आणि थोडीशी साखर आणि घी. घीवर आपल्याला करायचं नाही, घी फक्त आपल्याला नॉर्मली वरून टाकायचं आपल्याला थोडासा, आणि आपल्याला तेलावर करायचं आहे. आणि अजून याच्यासाठी मीठ चवीनुसार घ्यायचं आहे आपल्याला. तर अजून राहिला जिरा पण नाही दाखवला तुम्हाला, मी जिरा थोडासा टाकणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि बघा साबुदाण्याची खिचडी कशी बनवते मी. चला तर चला मंडळी, आपण आपल्या रेसिपीकडे वळूया आणि साबुदाण्याची खिचडी कशी बनवते हे तुम्हाला दाखवते. सर्वप्रथम आपण शेंगदाणे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर शेंगदाणे पहिला मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. साला काढली नाही मी, आता एक काटा असा मारते शेंगदाण्याला. चला तर बघा जास्त बारीक नाही केली मी, हे बघा. तर चला आता तवा ठेवते गॅसवर. तर आता टाकूया आपण तेल. हा बघा थोडासा तेल टाकले नॉर्मली. तेल आला का आपण जिरा टाकूया याच्यामध्ये. तर टाकूया जिरा. बघा गॅस बारीक केली. आता टाकूया कढीपत्ता आणि ते आपल्या लंब्या लंब्या कापलेल्या मिरच्या आहे बघा मस्त. हे बघा मस्त असा तडका येते हा मिरचीचा, बघा उडते मी. आणि सर्वप्रथम आहे ना थोडासा किंचित मीठ याच्यात टाकायचं आपल्याला मिरचीमध्ये. आणि हा बघा किंचित टाकते मी मीठ, थोडंसं मीठ टाकलंय. आता आपल्याला टाकायचं आहे, आता आपण टाकूया शेंगदाण्याचं कूट. बघा आणि शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे मस्त. आणि टाकूया खिचडी आपली. बघा बटाटा बघा. तर आता बटाटा वगैरे सर्व टाकले आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकले आपण. आपल्याला आता टाकायचं आहे मीठ. हे बघा खिचडी मस्त आपली झाले, सुटसुटीत आहे, चिकट दिसत नाही तुम्हाला हे बघा. तर आता आपण थोडीशी याच्यात आहे ना साखर आहे ना, साखर ही बघा, ही थोडीशी साखर टाकायची आहे हे बघा. आणि तर आता आपण आहे ना मीठ थोडंसं मगाशी टाकलेलं आपण, आता थोडंसं मीठ परत टाकूया हे बघा. हे बघा आता आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. थोडासा आपण साईडने घी आहे ना, थोडंसं साईडने घी सोडायचं आहे आपल्याला अजून, म्हणजे आपल्याला आपली खिचडी आहे ना साबुदाण्याची अजून चविष्ट लागणार. हे बघा कसा घी सोडला मी साईडून. तर हे बघा परत घाटा घेऊया आपण असा. आता मी झाकण देते याच्यावर, पाच मिनिटं आपल्याला वाफवायची आहे, वाफवायची आपल्याला. आता झाकण देऊन ठेवला तर पाच मिनिटानंतर आपण बघूया. चला तर गरम झालेला आहे. हा बघा खिचडी आपली किती भारी दिसते मस्त आहे बघा. आता आपण परत एकदा हे करून घेऊया त्याला. हे बघा सुंदर अशी खिचडी झाली आहे मस्त, अशी फुल्ली एकदम आणि खिल्ली अशी, म्हणजे अशी बोलतात ना सुटसुटीत तशी झाली आहे. आणि हे बघा मस्त झाले बघा, झाली ना भारी. तर चला आता आपण खाऊया मस्त. प्लेट आपण आता आपली सजवूया मस्त. हे बघा आपली खिचडी रेडी झाली मस्त, सुंदर अशी खिचडी झाली आहे खूप. आणि पातेला खूप गरम आहे. हे बघा या खायला तुम्ही पण खिचडी. हे बघा तर मस्त अशी खिचडी झाली बघा आपली मंडळी. चला आता तुम्हाला दाखवते खाऊन मी.
तर मस्त खिचडी झाली बघा मंडळी आपली साबुदाण्याची, लय भारी. तर या खायला आवडली असेल तर तुम्हाला, हे बघा मस्त. तर मंडळी आपली आता खिचडी रेडी झालेली आहे बघा मस्त, हे बघा. तर चला या खायला आणि मी तुम्हाला खाऊन पण दाखवते कशी झाली ती. आणि आज उपवास आहे आपला, तर आजचा आपला हाच एवढाच आपला व्हिडिओ आहे, खिचडी फक्त साबुदाण्याची. चला मी खाऊन दाखवते आता. तर या मंडळी खिचडी खायला आणि मस्त आता बघूया, मस्त म्हणजे खाऊनच बघूया कशी लागते. मला मिरची खूप आवडते. मस्त अशी स्पायसी झालेली आहे आणि खिचडी बघा कशी सुटसुटीत झालेली आहे. परत तुम्हाला एकदा मी दाखवते व्हिडिओ खिचडीचा. आणि तिखट आहे खूप. आणि मिरची आहे ना मला खूप आवडते. तुम्हाला एकदा पुन्हा मी व्हिडिओ दाखवते खिचडीचा. तर बघा कशी सुटसुटीत मंडळी आपली खिचडी झाली आणि खाऊन पण बघितली मी, जाम भारी लागते ते. हां, आता हा काय बोलतोय, खूप सुंदर आणि छान टेस्ट एकदम अशी आपली खिचडी साबुदाण्याची झाली आहे. तर याला ट्युशनला जायचं थेरपीला आता. तर चला मंडळी आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते. बाय कर सर्वांना. तर चला मंडळी आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते. तुम्हाला कसा वाटला आपली साबुदाण्याची खिचडी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर. मला वाटलं तोंडाला लागलं काय खाल्लेलं बघते मी. तर चला आजचा ब्लॉग आपण इथं संपवते साबुदाण्याची खिचडीची. आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. चला.